नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपले जी आदरणीय विठ्ठल बडे सरांच्या पुस्तकामधील जी सिरीज चालू होती त्यांच्या ज्या पुस्तकावर आधारित, ठीक आहे, GK one लायनरचं जे पुस्तक आहे रिव्हिजनसाठी बेस्ट बुक, त्याच्यातला एक टॉपिक आज मी घेतलेला आहे. तो टॉपिक काय आहे तर भारतातील पहिले, ठीक आहे. आता हा टॉपिक तर सगळ्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सगळ्या स्ट्रीम्सच्या सगळे जे कोणत्याही प्रकारचे Exams देत आहेत त्या सगळ्यांनी हे वाचायलाच पाहिजे. हे लेक्चर खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे. तर आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. त्यानंतर ज्यांना कोणाला माझा कॉन्टॅक्ट नंबर हवा आहे त्यांना मी दिलेला आहे, तर बघा ज्यांना कोणाला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका व्हिडिओची लिंक देते, त्या व्हिडिओमध्ये मी तो नंबर दिलेला आहे, तर तो सगळा व्हिडिओ बघा आणि मग तुम्ही मला हवा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, ठीक आहे. सुरुवात करूया. भारताचे पहिले सहकार मंत्री कोण? तर अमित शहा. तर 2021ला ते सहकार मंत्रालयाची स्थापना झालेली, तर मग सहकार मंत्री कोण आहेत आपले पहिले? तर अमित शहा आहेत. हां, त्याच्यानंतर भारताचे पहिले CDS म्हणजे कोण? चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ असणाऱ्या व्यक्तीचे नाव काय? तर कोण होते? जनरल बिपिन रावत, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जनरल बिपिन रावत हे पहिले होते, मग दुसरे कोण? तर अनिल चौहान, जे आत्ताचे आहेत. हां, म्हणजे पहिले पण लक्षात ठेवा आणि दुसरे पण लक्षात ठेवा. जेव्हा हे पद निर्माण झालं होतं तेव्हा 100% त्याच्यावर प्रश्न आलेला होता, त्यामुळे मग किती स्टार असतात त्यांच्या याच्यावर, आणि ही न्यूज बऱ्याच दिवस चर्चेत होती. आणि बघा, पहिले जनरल बिपिन रावत, दुसरेच आहे आत्ताचे अनिल चौहान, म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्हाला नीट माहिती पाहिजे. पुढे बघा, भारताचे पहिले फील्ड मार्शल कोण होते? जनरल मानेकशॉ, ठीक आहे. जनरल मानेकशॉ भारताचे पहिले फील्ड मार्शल होते. भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? The Bengal gazette, 1780, ठीक आहे. भारताचं पहिलं वृत्तपत्र कोणतं? The Bengal gazette, 1780. आणि कोणी चालू केलं होतं? James August Hicky. त्याच्यानंतर भारतातील पहिले रेडिओ कोणत्या शहरात सुरू करण्यात आला? भारतातील पहिला रेडिओ म्हणतात ते, तर मुंबई 1936मध्ये. भारतातील पहिला रेडिओ कोणत्या शहरात सुरू करण्यात आला? मुंबई 1936. भारतातील पहिले टेलिव्हिजन TV कुठे सुरू करण्यात आले? तर दिल्ली 1959. पुन्हा बघूया आपण. बघा, TV आणि रेडिओविषयी ह्या पहिल्या न्यूज आहेत. बघा, भारतातील पहिला रेडिओ कोणत्या शहरात सुरू करण्यात आला? तर मुंबईमध्ये 1936 भारतातील पहिला रेडिओ. भारतातील पहिले टेलिव्हिजन कुठे सुरू करण्यात आले? तर दिल्ली 1959. रेडिओ 1936, टेलिव्हिजन दिल्लीला 1959, 1959.
तर वर्ल्ड रेडिओ डे कधी सेलिब्रेट होतो? वर्ल्ड रेडिओ डे 13 फेब्रुवारी. मी काय केलं आहे, त्या अनुषंगाने ज्या काही इतर प्रश्न पण जे विचारले जाऊ शकतात ते पण कलेक्ट करून आणलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, मग वर्ल्ड रेडिओ डे कधी सेलिब्रेट होतो? 13 फेब्रुवारी. आणि पहिलं वर्ल्ड टेलिव्हिजन डे कधी होतो? 21 नोव्हेंबर, म्हणजे जो आता येणार आहे. आज काय आहे, तारीख काय आहे आज? तर आज 13 नोव्हेंबर आहे, बरोबर. आणि म्हणजे ह्या वर्षीचा आता येईल वर्ल्ड टेलिव्हिजन डे किती? 21 नोव्हेंबर. हां, पुढे बघा, भारतातील पहिली विमान कंपनी कोणती आहे? टाटा एअरवेज. भारतातील काय म्हटले त्यांनी? पहिली विमान कंपनी. भारतातील पहिली मेट्रो कुठे सुरू करण्यात आली? तर कोलकाता मेट्रो 1984. वर्ष पण लक्षात ठेवा. भारतातील पहिली मेट्रो कुठे सुरू करण्यात आली? कोलकाता मेट्रो 1984. भारतातील पहिला हरित हायड्रोजन प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला? जोरहट, आसाम, 2022. हां, भारतातील पहिला हरित हायड्रोजन प्रकल्प जोरहट, आसाम 2022मध्ये. त्याच्यानंतर भारतातील पहिले विद्यापीठ कुठे? कलकत्ता विद्यापीठ 1857. हां, एकदा पुन्हा रिपीट करू. भारतातील पहिली विमान कंपनी कोणती होती? टाटा एअरवेज. भारतातील पहिली मेट्रो कुठे सुरू करण्यात आली? कोलकाता मेट्रो 1984. भारतातील पहिला हरित हायड्रोजन प्रकल्प कुठे सुरू करण्यात आला? जोरहट, आसाम 2022. भारतातील पहिले विद्यापीठ कोणते? कलकत्ता विद्यापीठ 1857. कलकत्ता विद्यापीठ 1857. भारतातील पहिले योग विद्यापीठ कोठे सुरू करण्यात आले? अहमदाबाद, गुजरात. भारतातील पहिले काय योग विद्यापीठ कुठे सुरू करण्यात आले? अहमदाबाद, गुजरात. भारतातील, आता लक्षात कसं ठेवा की बघा, योगा डे जो 21 जूनला सेलिब्रेट होतो, कधीपासून सेलिब्रेट होतो हे माहिती पाहिजे. I think 2015पासून पहिला स्टार्ट झालेला आहे. त्या अनुषंगाने जर मग आपण काउंट करत यायचं आणि मग 2025चा कितवा होता, कुठे सेलिब्रेट करण्यात आले, ह्या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. आता त्यांनी योग विद्यापीठ म्हटलं ना, आता माझं म्हणण्याचं काय आहे, योग ह्या शब्दावरून योगा असं कोरिलेट करून लक्षात ठेवा. तर योग म्हटलं आहे त्यांनी आणि योगा डे सेलिब्रेट करा किंवा योगाचं महत्त्व इंटरनॅशनल लेवलला घेऊन जाण्यासाठी कोण कारणीभूत ठरलं, तर आपले आदरणीय प्रधानमंत्रीजी नरेंद्र मोदी. ते कुठले आहे? ते गुजरातचे आहेत. मग त्या अनुषंगाने योगवरून योगाकडे मी तुम्हाला नेलं आणि मग मग भारतातलं पहिलं योग विद्यापीठ कुठे सुरू करण्यात आलं? अहमदाबाद, गुजरात. हे मला तुम्हाला सांगायचं होतं. योगवरून योगाकडे तुम्ही जा आणि तिकडून मग योगा डे सेलिब्रेट करण्याचं इनिशिएटिव्ह कोणी घेतलं इंटरनॅशनल लेवलला? मोदीजींनी घेतलं. मोदीजी कुठले आहेत? गुजरातचे आहेत. मग विद्यापीठ कुठे? योग विद्यापीठ तर अहमदाबादवरून, अहमदाबाद गुजरातमध्ये. ठीक आहे. भारतातील पहिले सहकार विद्यापीठ कुठे सुरू करण्यात आले? त्रिभुवन सहकारी विद्यापीठ, आनंद, गुजरात. आता हे पण कसं लक्षात ठेवणार? सहकार मिनिस्ट्री होती का आपल्याकडे? नाही, ती ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीच्या अंडर पूर्वी सहकार हे बघितलं जायचं. मग सहकार मिनिस्ट्री पण कोणाच्या वेळेस आली? तर मोदीजींच्या. मग भारतातलं पहिलं सहकार विद्यापीठ कुठं सुरू करण्यात आलं? गुजरातमध्ये. हे पण मी तुम्हाला जस्ट तुमच्या लक्षात राहावं याच्यासाठी ट्रिक करून सांगते आहे. ठीक आहे. भारतातील पहिलं सहकार विद्यापीठ कुठे सुरू करण्यात आले? त्रिभुवन सहकारी विद्यापीठ, आनंद, गुजरात. पुढे बघा, केंद्र सरकारने सुरू केलेले पहिले राष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? मणिपूर. अतिशय महत्त्वाचं आहे, नीट लक्षात ठेवा, सगळ्याच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हां, केंद्र सरकारने सुरू केलेले पहिले राष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? मणिपूर. भारतातील पहिले वर्ल्ड पीस सेंटर कुठे आहे? तर गुरुग्राम, हरियाणा. तर या गोष्टी पण आपल्याला माहिती पाहिजे. भारतातील पहिले काय म्हटलंय त्यांनी? World peace centre. हां, तर मग त्याचं उद्घाटन कधी झालं, कोणाच्या हस्ते झालं? कारण ह्या रिसेंटच्या न्यूज आहेत ना सगळ्या. मग आपण थोडंसं त्याच्याविषयी इन डिटेल बघून घेऊ. बघा, भारतातील पहिले world peace centre Gurugram, Haryana. बघा, वर्ल्ड पीस सेंटर, विश्व शांती केंद्र कुठे? तर हे आहे world peace centre, Gurugram, Haryana इथे चालू करण्यात आलं. Establish under the auspices of Ahimsa Vishwabharati, Ahimsa Vishwabharati के तत्वावधान में स्थापित. ठीक आहे, तर आपण काय बघूया, त्याच्याशी रिलेटेड थोडी माहिती पण बघून घेऊ. तर बघा काय म्हटलेलं आहे, India's first World Peace Center is located in Gurugram, Haryana and was inaugurated in March 2025. ठीक आहे, मार्च 2025मध्ये इनॉगरेशन झालेलं आहे, त्यामुळे महत्त्वाची आहे. By former President Ramnath Kovind, established by the Ahimsa Vishwabharati organization under the guidance of Jain Acharya Lokesh Muni. The center aims to promote global harmony, non-violence and spiritual consciousness. Its mission is to resolve conflicts, foster peace and spread the message of Vasudhaiva Kutumbakam. The world is one family. ठीक आहे, म्हणजे मग काय स्प्रेड करायचं आहे? एक तर शांतता नांदवायची आहे आणि पण जग एक फॅमिलीच आहे, the world is one family, वसुधैव कुटुंबकम, याच्यासाठी मग त्यांनी हे त्याचा उद्देश आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर location Gurugram, Haryana, inaugurated by former President Ramnath Kovind आणि बाकीची माहिती दिलेली आहे. जे त्याच्यात आहे तेच त्यांनी पुन्हा इथे व्यवस्थित दिलेलं आहे. चला पुढे बघूया. भारतातील पहिली सार्वत्रिक निवडणूक कोणत्या वर्षी झाली? 1951-52 साली. ठीक आहे. भारतात सर्वप्रथम नोटा पर्यायाचा वापर कोणत्या राज्यात करण्यात आला? तर छत्तीसगड, मिझोरम, राजस्थान, मध्य प्रदेशच्या ज्या 2023च्या विधानसभा होत्या त्याच्यात हा प्रयोग करण्यात आलेला आहे. तर बघा, आपण ते पण वाचून घेऊ. हे बघा काय म्हटलंय त्यांनी, The NOTA option was first used in 2013 elections in 4 states, Chhattisgarh, Mizoram, Rajasthan, Madhya Pradesh and the Union Territory of Delhi. ठीक आहे. तर लक्षात ठेवा, भारतात नोटाचा सर्वप्रथम वापर कधी? 2023च्या 13च्या विधानसभा निवडणुकांमध्ये. हां. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदान सक्तीचे करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर गुजरात. पुढे बघा, नोबेल पुरस्कार मिळवणारी भारतातील पहिली व्यक्ती कोण? तर रवींद्रनाथ टागोर, साहित्य क्षेत्रातील नोबेल 1913. ठीक आहे. पुढे रेमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे भारतातील पहिले व्यक्ती कोण? विनोबा भावे, 1957. वर्ष लक्षात ठेवत चला. भारतरत्न मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? Sarvepalli Radhakrishnan, CV Raman, C Rajagopalachari, 1954. बघा सगळ्या याच्यात आता काय म्हणतोय आपण, वर्ष सगळ्यांची माहिती पाहिजे. नोबेल पुरस्कार म्हटलं भारतातील पहिली व्यक्ती रवींद्रनाथ टागोर 1913, रेमन मॅगसेसे 1957, विनोबा भावे. भारतरत्न मिळवणारे पहिले व्यक्ती कोण? Doctor Sarvepalli Radhakrishnan, CV Raman आणि सी राजगोपालाचारी 1954. आता मला एक सांगा, याची एक ट्रिक आहे, जे मी ट्रिक्सचे व्हिडिओ बनवले आहे, शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यात ही ट्रिक ऑलरेडी आहे, तर मी तुम्हाला ती ट्रिक सांगते. काय लक्षात ठेवायचं? राधा गोपाल रमले भारतरत्नात, मग राधावरून राधाकृष्णन, गोपालवरून गोपालाचारी, रमलेवरून रमन, CV Raman. रमले कशात? भारतरत्नात. मग भारतरत्न मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? म्हणजे सगळ्यात आधी जे भारतरत्नांपैकी जो सगळ्यात पहिले कोण कोणाला मिळाले भारतरत्न? या तिघांना मिळाले, Sarvepalli Radhakrishnan, CV Raman, C Rajagopalachari, 1954. ठीक आहे. ऑस्कर पुरस्कार विजेते पहिले भारतीय व्यक्ती कोण? तर भानू अथय्या, 1983. तर आपल्याला भानू अथय्या यांच्याविषयी माहिती पाहिजे. हां, बघा, ते नेमकं त्यांना कशासाठी मिळाला, मग त्यांनाच मिळाला का डिव्हाइड होऊन मिळाला, हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. The first Indian to win an Oscar was Bhanu Athaiya, who won the Academy Award for Best Costume Design in 1983 for her work on the film Gandhi. She shared the award with John Mollo, the British costume designer, for the same film. ठीक आहे, 1983मध्ये मिळाला कॉस्ट्युम डिझायनिंगसाठी. कोणत्या मूवीसाठी? गांधीसाठी. आणि गांधीसाठी जे ब्रिटिश कॉस्ट्युम डिझायनर त्यांना जॉन मोलो यांना त्यांच्या म्हणजे या दोघांना डिवाईड करून मिळालेला आहे त्यांच्यासोबत. हां, या गोष्टी लक्षात ठेवा. 1983 नंतर भारतातील पहिला ग्रॅमी पुरस्कार कोणाला भेटला? तर पंडित रविशंकर यांना भेटलेला आहे. राहतील लक्षात. बघा पुन्हा रिपीट करू. नोबेल म्हटलं तर साहित्यातला रवींद्रनाथ टागोर 1913, रेमन मॅगसेसे म्हटलं तर विनोबा भावे 1997, भारतरत्न गोपाल राधा रमले, भारतरत्नात सर्वपल्ली राधाकृष्णन, गोपालाचारी, CV Raman. Oscar पुरस्कार भानू अथय्या 1983, जो त्यांना ब्रिटिश म्हणजे डिझायनर आहेत जॉन मोलो त्यांच्यासोबत. त्यानंतर ग्रॅमी पुरस्कार कोणाला मिळाला? पंडित रविशंकर यांना 1967मध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, ऑलिम्पिकमध्ये पहिले वैयक्तिक पदक पटकावणारे पहिले भारतीय कोण? हां, हे बघा आता इथे जे गोल्ड लिहिलं आहे ना, हे मी खालच्या याच्यासाठी लिहिलं आहे, वरती माझ्याकडून चुकून लिहिलं गेलं, मी ॲरो इथे केलेला आहे. हां, कन्फ्युजन करून घेऊ नका. ऑलिम्पिकमध्ये पहिले वैयक्तिक पदक पटकावणारे पहिले भारतीय कोण आहेत? खशाबा जाधव 1952. तर बघा, खशाबा जाधव यांचा जो जन्मदिवस आहे ना 15 जानेवारी, तो काय म्हणून सेलिब्रेट होतो? महाराष्ट्र स्टेट स्पोर्ट्स डे म्हणून तो सेलिब्रेट केला जातो. खशाबा जाधव यांचा जन्मदिवस, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. हां, आता पुढे बघा, पॅराऑलिम्पिकमध्ये पहिले पदक मिळवणारे पहिले भारतीय कोण? तर मुरलीकांत पेटकर पोहणे. आता इथे त्यांनी पहिले पदक मिळवणारे का अजून इथे काही वेगळं लिहायचं होतं हे मी जरा सर्च करत होती, पण माझं ते सर्च करता करता स्किप झालं ॲक्च्युली. आणि मी व्हिडिओ करायला घेतला, मला आठवलं की अरे आपला हा पॉईंट फक्त सर्च करायचा बाकी आहे. तर हे सध्या पाठ करा. मी काय करते, पुढच्या लेक्चरमध्ये माहिती नीट गोळा करते आणि मग तुम्हाला सांगते. हां, मग इथे अजून एखादा शब्द आहे का हेच म्हणायचं आहे त्यांना, मग हेच म्हणायचं आहे तर मग मला हे सगळं चेक करावं लागेल. हां, पॅराऑलिम्पिकमध्ये पहिले पदक मिळवणारे पहिले भारतीय कोण? मुरलीकांत पेटकर पोहणे. हा एक पॉईंट बाकी राहतो आहे जो मी चेक केलेला नाही आहे. तुम्ही स्वतःही चेक करू शकता, पण मी पण चेक करेल, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. भारतातील कोणत्या व्यक्तीने सर्वप्रथम एव्हरेस्ट सर केले? तेनसिंग नॉर्गे. ठीक आहे. पुढे, इंग्लिश खाडी पोहून पार करण्याचा विक्रम कोणत्या भारतीयाने केला? इंग्लिश खाडी.
पोहून पार करण्याचा विक्रम मिहीर सेन यांनी केला. आता भारतातील पहिला मूकपट आणि भारतातील पहिला बोलपट. भारतातील पहिला मूकपट कोणता? राजा हरिश्चंद्र. आणि भारतातील पहिला बोलपट कोणता? आलम आरा. तर हे तर आपल्याला माहितीच असतं, पण काय होतं, वर्ष आपले चुकतात आणि वर्ष विचारण्यात आलेले आहेत. बघा लक्षात कसं ठेवायचं, मूकपट आणि बोलपट. आधी मूकपटच येईल ना, कारण टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होत जाते, बरोबर, म्हणून आधी मूकपट असं लक्षात ठेवा आणि त्याच्यानंतर बोलपट आला. मग मूकपट आणि बोलपट यांचे वर्ष कसे लक्षात ठेवायचे हे बघा, इथे आहे 1913, इथे आहे 1931. मग 13चा 13 आणि 31चा 31, बरोबर. 13, एक मिनिट, 1331, 13ला काय मूकपट आधी, 13 आधी आणि 13चा उलटा करायचा 31 काय बोलपट. जी अँजल नंबर्स ही एक कन्सेप्ट आहे ज्याच्यात मिरर अँजल नंबर्स असतात, त्याच्यापैकी मी ती गोष्ट इथे लक्षात ठेवून, आता अँजल नंबर्स काय असतात हे कन्सेप्ट सगळी मानण्यावर असते, ठीक आहे. काही जण म्हणतात अंधश्रद्धा असतं, काही जण सिरियसली मानतात, तर मी मानते, ठीक आहे, अँजल नंबर्सला मी मानते. तर मग मी त्याचा उपयोग करून इथे तुम्हाला सांगते आहे. तर 1331, हां, तर याला म्हणतात मिरर एंजल्स नंबर. तर 1331, 13 म्हणजे 13ला काय मूकपट आणि 31ला काय बोलपट. हां, पहिला कोणता मूकपट? राजा हरिश्चंद्र. आणि बोलपट कोणता? आलम आरा. हां, पुढे बघा, भारतातील पहिला तेल शुद्धीकरण कारखाना कुठे उभारण्यात आला? दिग्बोई, आसाम. पुढे बघा, भारतातील पहिला पोलाद उद्योग कोणता? काय म्हटले? पोलाद उद्योग कोणता? कुलटी, पश्चिम बंगाल. कुलटी, पश्चिम बंगाल. भारतातील पहिला खत कारखाना कोठे सुरू करण्यात आला? सिंद्री, झारखंड. भारतातील पहिली कोळशाची खाण कोठे सापडली? राणीगंज, पश्चिम बंगाल. भारतातील मधाचे पहिले गाव कोणते? तर मांघर, सातारा. आणि भारतातील पहिले पुस्तकाचे गाव कोणते? तर भिलार, सातारा. ठीक आहे, मांघर आणि भिलार, मधाचा वरून म, म मधाचा म आणि मांघरचा म, सातारा. आणि पुस्तकांचे गाव काय? भिलार, सातारा. ठीक आहे, पुढे बघा, भारतातील पहिले कॅशलेस गाव कोणते? ठाणे, धसई. भारतातील पहिले सौर संचालित गाव कोणते? मोढेरा, गुजरात. भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? कर्नाळा, रायगड. आता मी कर्नाळा, नरनाळा आणि अर्नाळा हे कसे लक्षात ठेवायचे याची ट्रिक पूर्वी बनवलेली होती. कर्नाळाचं एक राया नावाचं, मी रायगडसाठी राया नावाचा मुलगा कन्सिडर करते, मग रायाचा कान, कान, ठीक आहे, मग कर्नाळा कान. अर्नाळा पालघरमध्ये आहे. हां, लक्षात कसं ठेवायचं? आपण कुठेतरी जातोय आणि मध्ये घहिवा घरात पाल दिसले, आपण काय म्हणणार? अर घरात अर पाल दिसली, अर हां असं अर्नाळा पालघर आणि नरनाळा अकोलामध्ये आहे. मग अकेला नर, अकोला अकेला, अकेलावरून अकोला, नरवरून नरनाळा. तर अशा मी ट्रिक्स बनवलेल्या असतात. कधी बोर होत असेल तर माझ्या शॉर्ट्स व्हिडिओच्या सेक्शनमध्ये जायचं आणि जिथे छोट्या छोट्या ट्रिक्स, ॲटलिस्ट माझा फेस दिसून जे मी दाखवते आहे त्या ट्रिक्स ऐकत बसायच्या, त्यामुळे तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी पाठ होत जातात. ठीक आहे, बघा झालं आता. कर्नाळा, अर्नाळा, नरनाळा ह्या तिन्ही गोष्टी कोणकोणत्या जिल्ह्यात आहे हे मी तुम्हाला सांगितलं आहे. भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कोणतं पण? कर्नाळा, रायगड. भारतातील पहिले जैव खेडेगाव कोणते? दासपारा, त्रिपुरा. भारतातील पहिले जैव खेडेगाव कोणतं? दासपारा, त्रिपुरा. भारतातील पहिले केरोसिन मुक्त शहर कोणते? दिल्ली. भारतातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते? सिक्कीम. भारतातील पहिले धूरमुक्त राज्य कोणते? हिमाचल प्रदेश. भारतातील पहिले रँगलर म्हणून कोणाला ओळखले जाते? आनंद मोहन बोस. भारतातील पहिले दळणवळण केंद्र कोणते? RV Pune. भारतातील पहिले डिजिटल न्यायालय कोणते? कोल्लम, केरळ. बघा पुन्हा काही गोष्टी पाठ करू. इथून बघा, कॅशलेस गाव धसई ठाणे, सौरसंचलित गाव मोढेरा गुजरात, पक्षी अभयारण्य कर्नाळा रायगड, जैव खेडेगाव त्रिपुरामध्ये आहे. जैव खेडेगाव आणि त्यात नॉर्थ ईस्टचे कोणते जे स्टेट्स न्यूजमध्ये असतील 100% आपल्याला माहीत पाहिजे. जैव खेडेगाव कोणतं? दासपारा त्रिपुरा. केरोसिनमुक्त शहर दिल्ली, पहिलं सेंद्रिय राज्य सिक्कीम, धूरमुक्त राज्य हिमाचल प्रदेश, पहिले रँगलर आनंदमोहन बोस. ठीक आहे, आता पुढे दळणवळण केंद्र RV Pune आणि पहिले डिजिटल न्यायालय कोणते? कोल्लम केरळ. पुढे बघा, भारतातील पहिले संविधान भवन कोठे उभारण्यात येणार आहे? पिंपरी चिंचवड पुणे. भारतातील पहिले संविधान पार्क कोठे आहे? नागपूर. आणि भारतातील पहिले संविधान संग्रहालय कोठे उभारण्यात आले आहे? सोनपत हरियाणा. या तिघांविषयी आपल्याला थोडं इन डिटेल बघायचं आहे. बघा तर बघून घेऊ आपण. आता देशातील पहिले संविधान संग्रहालय कोठे उभारण्यात आले? संविधान संग्रहालय सोनपत हरियाणा. तर बघा आपण त्याच्याविषयी थोडीशी माहिती बघून घेऊया. India's first constitution museum was inaugurated at OP Jindal Global University. लक्षात ठेवा, OP Jindal Global University in Sonipat, Haryana on November 23, 2024, inaugurated by Lok Sabha Speaker Om Birla and Law Minister Arjun Ram Meghwal. The museum uses interactive exhibitions, 3D installations and other technologies to educate visitors about history and significance of India's Constitution. ठीक आहे, रिसेंटची घटना आहे त्यामुळे महत्त्वाचं आहे. बघा, भारतातील पहिले संविधान संग्रहालय OP Jindal University JGU Sonipat Haryana येथे 23 नोव्हेंबर 2024 रोजी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. स्थापना भारतीय संविधान स्वीकारण्याच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त हे संग्रहालय सुरू करण्यात आले. उद्घाटन लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि केंद्रीय कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल यांच्या हस्ते. वैशिष्ट्य काय? या संग्रहालयाचा उद्देश भारतीय संविधानाच्या निर्मात्यांची भूमिका, त्यांचे तात्विक आधार आणि विविध सुधारणांद्वारे त्यांची उत्क्रांती याबद्दल माहिती देणे आहे. राहील लक्षात? पुढे बघा, आता हे बघितलं आपण भारतातील पहिले संविधान संग्रहालय. ठीक आहे. आता प्रस्तावना पार्क म्हणजे काय? कॉन्स्टिट्यूशनल काय म्हणायचं होतं मला, संविधान पार्क. बघा, सॉरी, संविधान पार्क म्हणण्यापेक्षा संविधान प्रस्तावना पार्क म्हणायचं होतं मला. हां, भारतातील पहिले संविधान प्रस्तावना पार्क. हां, संविधान पार्क नाही, प्रस्तावना पार्क कुठे? नागपूर. तर बघा, India's first Samvidhan Prastavana Park, Constitution Preamble Park, is located in Nagpur, Maharashtra and was inaugurated on June 28, 2025. The park is situated on the premises of the Dr. Babasaheb Ambedkar School of Law and features a 106 foot long granite preamble. ठीक आहे, आपण मराठीत पण बघून घेऊ. भारतातील पहिले संविधान प्रस्तावना उद्यान नागपूर येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या परिसरात उभारण्यात आले आहे. या उद्यानाचे उद्घाटन 28 जून रोजी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. स्थान नागपूर विद्यापीठाचा परिसर. त्यानंतर 28 जून रोजी भारताचे सरन्यायाधीश गवई यांच्या हस्ते उद्घाटन. उद्देश भारतीय संविधान प्रस्तावनेबद्दल जनजागृती करणे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय आहे बघा, संविधान भवन कुठे? पिंपरी चिंचवड, पुणे. बघा, ते ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहे. India's first Samvidhan Bhavan constitutional building is under construction in Pimpri Chinchwad, Maharashtra, with the aim of being a center for studying various constitutions. The project initiated by MLA Mahesh Landge will be a combined complex of constitution building and a Vipassana Center. The Pune Metropolitan Region Development Authority PMRDA has transferred the land to the Pimpri Chinchwad Municipal Corporation to accelerate the construction process. ठीक आहे.
बघा, हे पण बघून घेऊ. भारतातील पहिले संविधान भवन पिंपरी चिंचवडमध्ये उभारले जात आहे. हे भवन भारतीय राज्यघटनेचा अभ्यास आणि प्रसार करण्यासाठी वापरले जात असून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समर्पित आहे. स्थान पिंपरी चिंचवड, पुणे जिल्हा. राज्यघटनेचा अभ्यास, प्रसार आणि जनजागृती करणे या भवनात जगभरातील राज्यघटनांचा अभ्यास करता येणार आहे. समर्पण हे भवन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समर्पित आहे. ठीक आहे, आता पुढे लक्षात राहील. आता पहिलं संविधान भवन म्हटलं तर पिंपरी चिंचवड पुणे, संविधान प्रस्तावना पार्क म्हटलं तर नागपूर आणि संविधान संग्रहालय म्हटलं तर सोनपत हरियाणा. ठीक आहे, पुढे बघा, देशातील पहिले युनेस्को साहित्य शहराचा दर्जा कोणत्या शहराला देण्यात आला? तर कोझिकोड, केरळ. हां, आणि भारतातील पहिले लेखकांचे गाव कोणते? तर थानो, उत्तराखंड. बघा, हे एक बघून घेऊ. भारतातील पहिले युनेस्को साहित्य शहर कोझिकोड आहे, जे केरळ राज्यात आहे. ऑक्टोबर 2023मध्ये कोझिकोडची निवड युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कच्या साहित्य श्रेणीत झाली, ज्यामुळे या शहराचा समृद्ध साहित्यिक आणि सांस्कृतिक वारशाला मान्यता मिळते. शहर कोझिकोड, केरळ, भारतातील पहिले युनेस्को साहित्य शहर. युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्क साहित्य UCCN महत्त्व शहराचा समृद्ध साहित्यिक वारसा आणि मल्याळम साहित्यातील योगदान अधोरेखित करते. ठीक आहे, तर ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा. बघा, आपण पुन्हा बघू. India's first UNESCO city of literature in Kozhikode, Kerala, which was designated on October 31st, 2023, आणि बघा, and officially declared on June 23, 2024. The city received this recognition for its rich literary heritage, vibrant cultural scenes and strong reading culture. आता ह्या गोष्टी तुम्हाला नीट माहिती पाहिजे. हां, मी इन डिटेल तुम्हाला दाखवलं आहे. आता कोझिकोडचं पण बघा, ऑफिशियली डिक्लेअर कधी केलं आहे त्यांनी? जून 23, 2024मध्ये केलं आहे. त्यामुळे एक वर्षाच्या याच्यात किंवा एक दीड दोन वर्षाच्या याच्यात ह्या न्यूज खूप महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, आत्ताचा जो राज्यसेवेचा पेपर झाला त्याच्यातही प्रश्न कोणत्या वर्षाचे आले होते? 2024-25चे धरून आले होते. त्यामुळे व्यवस्थित मी तुम्हाला सगळं सांगते आहे, तर तुम्ही हे सगळं नीट फॉलो करा. हा व्हिडिओ ऐका, सगळ्या गोष्टी पाठ झाल्या पाहिजे. हां, त्याच्यानंतर काही प्लेलिस्ट तुम्हाला भेटत नसतील तर मला विचारत जा, मी तुम्हाला नक्कीच सांगत जाईल, शोधूनही सापडत नसतील तर. ठीक आहे, तर आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.